आपण बघत आहात ए मराठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशपाने यांच्या आदेशाने जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहायिक कारवाई करण्यात येत आहे त्यानुसार शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत नगर ते नगर परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने त्यांच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली देवळा पोलीस ठाण्या हद्दीत नगर परिसरात क का काही संशयितिसम हे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून व्यापारी व्यापारकरिता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक पथकास मिळाली होती त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी अंमलदार यांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता संशयित भागवत कारभारी जाधव व बेचाळीस राहणार नगर रामेश्वर फाटा तालुका देवळा जिल्हा नाशिक हा घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी गॅस सिलेंडरमध्ये धोकादायक ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करत होता त्याच्या विरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या कारवाईमध्ये घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर व्यापारी वापराचे निळे गॅसचे रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकूण एकशे छत्तीस गॅस सिलेंडर इलेक्ट्रिक वजन काटा गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चारचाकी वाहने असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पुलिस अधीक्षक विक्रम देशमाने अपर पुलिस अधीक्षक आदित्य मिरखेलकर अपर पुलिस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती हैं मार्गदर्शनाखा स्थानीय गुन्े शाखे पुलिस निरीक्षक राजू सुर्वे पुलिस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव तसेस स्थानीय गुन्े शाखे पुलिस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे पुलिस हवालदार सुधाकर बागुल प्रशांत पाटिल सुभाष चोपड़ा शरद मोगोल योगेश को पथकाने सदर की कारवाई के लिए ए के पी न्यूजसाठी ब्यूरोचीफ पानवर खान पठाण नाशिक